अश्विनीताई तांबे, कल्पनाताई राऊत, महानंदाताई महापुरे, कृपया यांनी इथं त्यांचा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल आता प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यांना नम्र विनंती की कृपया समोर यावं.
महाराष्ट्र शासनाच्या कामगार कल्याण विभागातर्फे कामगारांच्या महिलांसाठी गृहउपयोगी वस्तूचा किट देण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं होतं. आणि शिवसेनेच्या या भागातले शिवसैनिक रामेश्वर कोरडे यांनी याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास 1000 महिलांना आम्ही याचा लाभ मिळवून दिला आहे. शिवसेना कायम सामान्य माणसासाठी झटत असते, त्यांच्या मदतीसाठी जात असते, धावत असते. त्याचाच एक भाग म्हणून, समाजकारण म्हणून या गोष्टीचा या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानेश्वर डांगे, बाबासाहेब डांगे आणि त्यांच्या सगळ्या टीमनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महिलांना जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून साधारणतः 1000 महिलांना हे किट आज वाटप होत आहे.
आपल्या पक्षाकडून काय शुभेच्छा देणार तुम्ही? रामेश्वर कोरडे साहेबाला काय शुभेच्छा देणार?
रामेश्वर कोरडे चांगला काम करतोय. शिवसेनेचे 80% समाजकारण, 20% राजकारण हे धोरण अंगीकृत करून तो काम करत आहे. त्याला मनापासून शुभेच्छा.
काय सांगणार आज तुम्ही रामेश्वर कोरडेने जे उपक्रम राबवलं, 1000 महिलांना ते किट वाटप करत आहे, काय शुभेच्छा देणार?
रामेश्वर कोरडे शिवसेनेचा युवा सेनेचा एक पदाधिकारी आहे आणि त्यांनी सातत्याने ऑफलाईन ऑनलाईन चालू केलेलं आहे. ऑनलाईनमधून आपण ज्या कामगाराचा वर्ग आहे, ज्यांना अत्यावश्यक सेवा आहे, जी संसाराचं जे भांडे लागतात, किट वाटप करतात आणि त्याला तो एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्याबरोबर रामेश्वर कोरडेबरोबर राहणारी युवा सेनेची टीम ही एकदम चळवळीतली आहे आणि असंच तो याही पुढं काम करीत राहावा आणि त्याला मी माझ्या डांगे परिवाराकडनं आणि सगळंच चिकल आपल्या 11 वार्डातर्फे त्याला शुभेच्छा देतो. असं प्रगतिशील त्याची लवकरात लवकर व्हावा आणि त्याला कुठंतरी न्याय मिळावा पक्षाकडून, हीच अपेक्षा करतो.
आपल्या चिकलठाणा परिसरामध्ये आपल्या पक्षाची ताकद वाढलेली आहे. इथून पुढं पक्षाचे बरेच नगरसेवक इथून निवडून येणार आहे अशी शक्यता वाटते. काय सांगणार?
बरोबर येणार, कारण ज्या अर्थी रामेश्वर सारखे तर असे कार्यकर्ते जर काम करायला लागले तर आमचे गेल्या वेळेस 7 वार्ड राहायचे, 7 पैकी 6 नगरसेवक शिवसेनेचे राहायचे. त्यावेळेस 11 वार्ड आहे, 11 पैकी किमान 9 नगरसेवक तरी शिवसेनेचे राहतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे नगरसेवक राहतील. कारण प्रत्येक वार्डामध्ये आज महिला घ्या, पुरुष घ्या, युवा सेना घ्या, शिवसैनिक असतील, पूर्ण मनापासून तन मन धनाने या ठिकाणी काम करतात. आज आपलं सरकार नाही आहे, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेत मी ठामपणे सांगतो, या प्रभागाचा मी उपजिल्हा प्रमुख या भागाचा आहे आणि मी सुरुवातीपासून फाउंडर मेंबर असल्यामुळे मला त्याचा अनुभव आहे. ह्यावेळेस किमान 9 नगरसेवक शिवसेनेचे यायलाच पाहिजे.
चिकलठाण्यामध्ये नेहमीच आता गणेश उत्सव आहे, काय शुभेच्छा देणार तुम्ही?
गणेश उत्सवाला या ठिकाणी गणरायाचं आगमन आता होत आहे. आगमन या ठिकाणी शुभेच्छा देईल का गणराया, यावर्षी पाऊस कमी आहे, बळीराजा परेशान आहे आज, तर पाऊस जास्तीत जास्त पडून दे आणि पावसाला सुरुवात झाली. आम्ही महिलांना, कामगार महिलांना आम्ही या ठिकाणी किट वाटल्या, या ठिकाणी किट वाटल्या, तर ते आज पावसानं सुरुवात केली. आज ह्या महिला भगिनीचा आशीर्वाद तुम्ही समक्ष पाहता, वरून पावसाचे थेंब चालू आहे, आम्ही पण ओले झालेलो आहे, आमच्या कार्यकर्ते सुद्धा ओले झालेले आहेत. तर मी गणपतरायाला एवढीच नम्र, एवढंच नतमस्तक चरणी प्रार्थना करीन, देवा बळीराजा गणराया आमचा बळीराजा सुखी होऊन दे आणि पुढील शेतकऱ्यासाठी चांगलं प्रगतशील होईल.
तर जे आज तुम्ही मेहनत घेतली, 1000 महिलांना तुम्ही किट वाटप करत आहे, काय अडचणी तुम्हाला समोर आल्या आणि तुम्ही जे मेहनत घेतली पक्षश्रेष्ठांनी पण दखल घेतलेली, काय सांगणार?
साहेब, झालं कसं माहिती का, माझा चिकलठाणचा भाग हा कामगार वर्गाचा आहे. इथं भरपूर जणांना नोंदणी केलेली होती, बरेचसे दलालामार्फत केलेली होती, कोणी एजंट होते, सगळे होते. त्यांना मग माझ्याकडे असं बरेच जणांचे फोन यायचे. मग मी एक मार्चमध्ये याच्यासाठी एक दादाचं लेटर घेऊन निवेदन दिलेलं होतं की मला हा चिकलठाणामध्ये कॅम्प द्यावा. बाकीचे तिकडं कोणी दौलताबाद घाटात बोलवत होतं भांडे घ्यायला, कोणी कुठं कोणी कुठं, जिथं पाहा तिथं गर्दी होत होती. माझ्या माता बहिणींना परेशानी नाही होऊ म्हणून मी याच्यासाठी एक निवेदन दिलेलं होतं. पण पुढं आचारसंहिता लागली, आचारसंहितेच्या नंतर पेंडिंग पडलं. आचारसंहिता संपल्याच्या नंतर मला भरपूर या कॅम्पसाठी उमरे झिजवावं लागले कामगार आयुक्ताचे. आणि एक आता 1000 लोकांचा मला कॅम्प भेटलेला होता. पण बरेचशा महिलांचे अजून फोन येतात की आमचं KYC बंद आहे, KYC झालेलं नाही, KYC करून पाहिजे. त्यासाठी मी दुसरा एक कॅम्प घेणार आहे लवकरच.
बरं, तुम्ही जे जशी मेहनत घेत आहे चिकलठाणा परिसर विविध योजना पण थांबलेल्या आहे, तुम्ही आता सत्तेमध्ये आल्यानंतर नगरसेवक झाले, सर्वात पहिला काम कोणतं करणार तुम्ही?
जे माझ्या माता बहिणींना जो त्रास होणार आहे तो सगळ्यात पहिले कमी झाला पाहिजे, मी याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आज जे कार्यक्रम होते, प्रमुख अतिथी कोण होते या कार्यक्रमामध्ये? जे
राजूभाऊ वैद्य, म्हणजे सर्व सांगायचं म्हणजे तर विरोधी पक्षनेते आपले अंबादासजी दानवे, तसेच जालना लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार माननीय कल्याणजी काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला 2 कॅम्प भेटलेले आहेत. त्या कॅम्पद्वारेच मी यांचं नोंदणी केलेली आहे आणि ते आज भांडे वाटप करतोय.
बरं, किती महिलांना तुम्ही आज वाटप करणार आहे?
मी आज माझ्याकडे 574 जणांचा कॅम्प झालेला आणि एक दुसरा कॅम्प झाला 141 जणांचा. दोन्ही कॅम्पमधल्या मी आज त्यांना वाटप करणार आहे. जर आज लवकर झाले तर पूर्ण वाटप करणार नाही, तर उद्या परत त्यांना ऑफिसवर स्टेप बाय स्टेप बोलवणार.
पुढं आणखीन बरेच कार्यक्रम तुम्ही घेणार आहे आणि गणेशोत्सवचा कार्यक्रम जवळ आलेला आहे, काय तुम्ही?
मी गणेश उत्सवामध्ये एक कार्यक्रम घेणार आहे माझ्या माता बहिणीसाठी, जे आपण वारंवार बघतोय का इथं माता बहिणीवर अत्याचार झाले, तिथं अत्याचार झाले, यांना सेल्फ डिफेन्ससाठी मी एक कार्यक्रम घेणार आहे नवरात्राचा आणि गणपती उत्सव.
आज फार मोठा सण पण आहे, अहिल्याबाई होळकरला तुम्ही पुष्प हार घालून कारवाई क्रमाला सुरुवात केली.
ज्या आज महिला आहे, महिला असून ज्यांनी सुरळीतपणे कारभार चालवलेला आहे, राज्य सांभाळलेलं आहे, त्या महिलाची आज पुण्यतिथी म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची. त्यांची प्रेरणा, त्यांचे विचार आमच्यासोबत नेहमीच राहील आणि त्या विचारानंच आम्ही माझ्या माता बहिणीसाठी काम करणार आहोत.
आपली परिसरातल्या महिला नागरिकांना, मुलांना काय संदेश देणार या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
मी माझ्या माता बहिणींना एकच विनंती करणार आहे, माझ्या माता बहिणींना जर कुठं अडचण आली तर एक भाऊ म्हणून मला तुम्ही कंटिन्यू फोन, कधीही फोन करू शकतात, मी त्यांच्यासाठी हजर आहे. आणि माझ्या परिसरातील मुलांनाही सांगणार आहे का माझ्या जे माता बहिणीला जे त्रास देत असेल, जे काही अत्याचार घडतात, ज्यांना कुठं माता बहिणींना त्रास होत असेल, त्याच्यासाठी नेहमी त्यांनी बहिणीसाठी तत्पर राहावे.
आपलं नाव?
रामेश्वर जगन्नाथ कोरडे, युवा सेना शहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे.